नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे. सुमित्रा जानकीला म्हणत असते, आपण आपल्या शर्वरीसाठी काय करू शकतो? जानकी म्हणते, योग्य ती ट्रीटमेंट आपण त्यांना देऊ शकतो. मी आजच शर्वरीताईंना डॉक्टरांकडे घेऊन जाते आणि त्यांना योग्य तो मार्गदर्शन आणि योग्य ती ट्रीटमेंट मी त्यांना घ्यायला लावणार आहे. तर इकडे डॉक्टरांकडे जानकी आलेली आहे आणि डॉक्टर शर्वरीला तपासल्यानंतर जानकीला म्हणतात, तिला कन्सीव्ह करणं खूपच अवघड आहे. शर्वरीला मूल होणं शक्यच नाही, तिला मूल होऊ शकत नाही. आता ही दोघीजण डिस्कस करत असताना सगळी गोष्ट शर्वरी ऐकते. डॉक्टरांचं बोलणं ऐकून शर्वरी एकदम कोलमडून गेली आहे आणि ती तिथून डोळ्यात पाणी घेऊन तिथून निघालेली आहे. तर शर्वरीला समजवताना शर्वरी धावत पळत सुटलेली आहे आणि तिच्या पाठीमागे जानकी आहे. जानकी तिला समजवण्याचा प्रयत्न करते, पण ती कोणाचं ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही. तर पुढून गाडी येत असते आणि गाडी येत असतानासुद्धा शर्वरी खूप जोराने त्या गाडीसमोर धावत असते आणि पाठीमागून जानकी तिला थांबवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, शर्वरी वंस थांबा, पुढून गाडी येत आहे. तरीसुद्धा शर्वरी ऐकत नाही आणि आता शर्वरीचा इथे ॲक्सिडेंट झालेला आहे. तर ही गोष्ट सगळी जानकीवरती पडेल का येऊन?